नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ANAND AGRO CARE प्रतिनिधी गणेश शिरसाट. तर साधारणतः आज टोमॅटो पिकाचा विचार केला तर सर्वत्र टोमॅटो पिकाची लागवड बऱ्यापैकी होत आलेली आहे. तर काही प्लॉट 10 दिवसावरती आहे, काही प्लॉट 18 दिवसावरती आहे, ते काही प्लॉट 25 दिवसावरती आहे. तर साधारणतः एक विचार केला तर वातावरणात खूप बदल होत आहे, त्या बदल होत आहे तर प्रत्येक स्टेजला प्रत्येक प्लॉट वेगवेगळ्या सिच्युएशनला दिसतोय आपल्याला. तर साधारणतः आपण विचार केला तर स्टार्टिंगचा जो प्लॉट आहे आपला 10 ते 12 दिवसाचा, तो खूप असा एकसारखा फुटवे दिसत नाही आहे, पानामध्ये किंवा हरिद्रव्याची कमतरता दिसते, जेणेकरून आपला सूर्यप्रकाश प्रॉपर भेटत नाही झाडाला आणि अपटेकची समस्या जाणवते बऱ्याच ठिकाणी आपल्याला, मी बघितलं प्लॉटवरती. तर या समस्येला उपाय म्हणून मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आनंद ॲग्रो केअरचे Dr. Bacto's BactoKit वापरा. ते का वापरायचे तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1200 IPचा मायक्रोरायझा भेटतो, PSB भेटतं, NPKचा कन्सर्चा म्हणजे कॉम्बो भेटतो, त्याच्यानंतर ॲक्टिवेटर, असं परिपूर्ण 800 ग्रॅमचं आनंद ॲग्रो केअरचं बॅक्टोज बॅक्टो किट येतं. तर बॅक्टोज बॅक्टो किटच का असा प्रश्न आहे आपल्याला. तर त्याच्याने काय होणार आहे की आपण ज्या ड्रिंचिंग करतो तर त्या ड्रिंचिंग किंवा आपण जे बेसल डोस टाकला आहे या अपटेकला काम तुमचं चांगलं करेल बॅक्टोज बॅक्टो किट. त्यांनी तुमचं फुटवे असतील, त्याच्यानंतर तुमचं फुलकळीच्या स्टेजला फुलकळी डेव्हलपमेंटला चांगलं काम करेल. आणि 18व्या दिवसाला तुमच्यावाले जे काही तुम्हाला प्लॉटमध्ये पिवळसरपणा जाणवतो तो जाणवणार नाही. म्हणून मी शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आनंद ॲग्रो केअरचं Dr. Bacto's BactoKit वापरावे. धन्यवाद.